बेपत्ता मुलीचा मृतदेह घरातच सापडलेला आहे. एका पेटीमध्ये या मुलीचा मृतदेह सापडलाय. तळोदा तळोजा औद्योगिक वसाहतीलगत देवीचा पाडा येथील ही घटना आहे. तरी धक्कादायक बातमी नवी मुंबईतून समोर येते आहे. एका लहान मुलीचा मृतदेह हा घरामध्येच पेटीमध्ये सापडलाय. तळोजा औद्योगिक वसाहतीलगतच्या देवीचा पाडा येथील ही घटना आहे. आता या प्रकरणी पोलिसांचा पुढील तपास सुरू झाला आहे. अधिक माहिती घेऊया, आपल्या प्रतिनिधी कविता लोखंडे आपल्यासोबत जोडलेले आहेत. कविता, बेपत्ता मुलीचा मृतदेह घरातच सापडलाय, नेमकी काय घटना आहे? हत्या घडलेली आहे की काय, नेमका काय तपासात समोर आलंय?
नक्की नक्कीच जगदीश, तळोजा औद्योगिक वसाहतीलगत असणाऱ्या देवीचापाडा या गावामध्ये माऊली कृपा इमारतीमध्ये राहणारी ही मुलगी आहे. अडीच वर्षाची मुलगी आहे. लहान मुलगी जी आहे ही अडीच वर्षाची हर्षिता शर्मा ही बाहेर खेळत असताना जे आहे ती बेपत्ता झाल्याचं नजरेस आलं आणि तिच्या आई वडिलांनी जे आहे ते पोलीस तळोजा पोलीस स्टेशनमध्ये धाव घेतलेली आहे आणि त्यानंतर जे आहे बेपत्ता म्हणून तिचा त्या संदर्भात गुन्हा देखील दाखल करण्यात आला आहे. परंतु दोन दिवसांनी जे आहे त्या अडीच वर्षाच्या लहानग्या चिमुरडीचा मृतदेह जो आहे तो त्यांच्याच पोटपाळावर आढळून आलेला आहे. त्यामुळे परिसरामध्ये मोठी खळबळ उडालेली पाहायला मिळते. नुकत्याच मिळालेल्या माहितीनुसार जे आहे तळोजा पोलिसांनी आरोपी मोहम्मद अन्सारी याला ताब्यात घेतलेला आहे आणि लहान मुलांच्या खेळण्याच्या वादावरून जे आहे ही घटना घडली असल्याची माहिती जी आहे ती समोर येते.
जी
त्याचबरोबर तळोजा पोलीस जे आहेत त्यांनी आरोपीला ताब्यात घेतले असून अधिक तपास जो आहे तो पोलिसांकडून करण्यात येतोय. जगदीश.
धन्यवाद कविता दिलेल्या माहितीबद्दल. तर बेपत्ता मुलीचा मृतदेह हा घरातच सापडलेला आहे. लहान मुलं खेळत असताना वाद झाला आणि या वादानंतर हा संपूर्ण प्रकार घडला अशी माहिती समोर येते आहे. दरम्यान पोलिसांनी या प्रकरणी आता अन्सारीला ताब्यात सुद्धा घेतलंय. लहान मुलांचा खेळताना वाद झाला आणि त्या वादाचा राग या मुलीवर काढल्याचं समोर येत आहे. मात्र घरातच या बेपत्ता मुलीचा मृतदेह हा सापडलेला आहे. दरम्यान पोलिसांचा या प्रकरणी आणखीही कसून तपास हा सुरू आहे. तर नवी मुंबईतल्या तळोजा या ठिकाणी हा प्रकार घडलेला आहे. आरोपीला पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे. ही दृश्य आपण पाहतोय. लहान मुलांच्या खेळण्यावरून वाद निर्माण झाला आणि त्यातच या आरोपीनं या मुलीला मारल्याचं समोर आलंय. नवी मुंबईतल्या तलोजा या ठिकाणी हा प्रकार घडलेला आहे. बिल्डिंगमध्ये हा प्रकार घडलाय. एका बेपत्ता मुलीचा मृतदेह हा घरातच सापडलेला आहे. लहान मुलं खेळत होती, या खेळताना वाद निर्माण झाला आणि या वादानंतर या मुलीवर तो राग काढला गेला अशी माहिती समोर येते आहे. मुलीला मारलं गेलं असंही समोर येत आहे आणि त्या प्रकरणी आता अन्सारी नावाच्या आरोपीला पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे. तसंच या प्रकरणी आणखी यामध्ये कुणी सहभागी आहे का याचा तपास पोलीस करतायत. तर नवी मुंबईमध्ये त-, तळोजा या ठिकाणी हा प्रकार घडलाय.
अडीच वर्षाची मुलगी बेपत्ता झाली होती अशी तक्रार तिच्या आईवडिलांनी दिली. त्यानंतर या प्रकरणी पोलिसांनी तपास सुरू केला, आरोपीला ताब्यात घेतलाय.
तळोजा पोलीस स्टेशनच्या हद्दीतील माऊली कृपा बिल्डिंगमधली दुसऱ्या माळ्यावर राहणारे श्री अमरेश शर्मा यांच्या तीन वर्षाची मुलगी मिळून येत नसल्याबाबत त्यांनी तळोजा पोलिसांकडे तक्रार केली. त्यानुसार पंचवीस तारखेला संध्याकाळी आपण अपहरणाचा गुन्हा दाखल केला होता. त्या मुलीचा शोध घेण्यासाठी पाच तपास पथकं तयार केली होती. डॉग स्क्वॉड पाचारण करण्यात आला होता. तथापि त्या मुलीचा शोध लागत नव्हता. काल संध्याकाळी अकराच्या दरम्यान तळोजा पोलिसांना माहिती मिळाली की त्या मुलीचा मृतदेह तिच्या राहत्या घरी जे टॉयलेट आहे त्या टॉयलेटच्या सज्जावर एका रेक्झिन बॅगमध्ये मिळालेला आहे. त्या अनुषंगाने तात्काळ तळोजा पोलीस तिथे पोहोचले. पाहणी केली असता एका निळ्या रेक्झिनच्या बॅगमध्ये तिचा मृतदेह मिळून आला. या संदर्भात आपण खुनाच्या कलमाची वाढ केली. त्या गुन्ह्यामध्ये मृतदेह पोस्टमार्टम करता पाठवून त्याचं पोस्टमार्टम केलेलं आहे. गुन्ह्याचा छडा लावण्यासाठी त्या बिल्डिंगमध्ये राहणारे सर्व साक्षीदारांकडे तळोजा पोलीस आणि गुन्हे शाखेच्या पोलिसांनी विचारपूस केली.